शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या संकल्पनेतून नांदगाव खंडेश्वर येथे होऊन जाऊ द्या चर्चा कार्यक्रम पार पडला. या बैठकीचे आयोजन तालुका प्रमुख प्रमोद कोहडे यांनी केले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख मनोज कडू, युवासेना जिल्हा प्रमुख स्वराज ठाकरे, उपजिल्हा प्रमुख राजेश पांडे, डॉक्टर प्रमोद कठाळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक प्रमोद ठाकरे, ओंकार ठाकरे यांनी मार्गदर्शन केले. भाजपाच्या केंद्र सरकारने नऊ वर्षात दिलेल्या आश्वासने पूर्ण न करू शकलेले समस्यांचा पाढा यावेळी वाचण्यात आला. सरकारने दोन हजार बावीस पर्यंत सर्व गरजूंना घरकुल हे आश्वासन हवेत विरले. रोजगार, पेट्रोल डिझेलचे भाव, सुकन्या योजना, गॅस सिलेंडरचे वाढलेले दर, शेतमालाचे दाम दुप्पट करू असे फोकलट आश्वासन हवेत विरले. भाजप सरकार केवळ विकासाच्या बाता व थापा मारत असल्याची टीका यावेळी करण्यात आली. जिल्ह्यामध्ये कोणते असे ठोस काम करण्यात आले नाही. जिल्ह्यात रस्ते सुद्धा नाहीत. तालुक्यात अनेक समस्या आहेत. या सर्व बाबींवर प्रकाश टाकत असे अनेक मत यावेळी वक्त्यांनी नोंदविले. यावेळी प्रवीण चौधरी, ज्ञानेश्वर रिठे, उपतालुका प्रमुख भानुदास उगले, श्रीकृष्ण काकडे, दिलीप देवतळे, युवासेना उपजिल्हा प्रमुख निलेश निंबर्ते, उपतालुका प्रमुख अभिजित तायडे, रोशन ठाकूर, सतीश पाडत, नंदुअप्पा केशरखाने, प्रशांत काळे, सुनील गुरमुडे, उमेश परकोर, शिवाजी लाहे, प्रशांत ठाकरे, संजू पाटील देवतळे, अमोल धवस, अमोल दांडगे, विजय चव्हाडे, संजय शेटे, भास्कर सोनटक्के, विलास लांडे, पुंडलिक दरेकर, रवींद्र काकडे, प्रल्हाद मानकर, विनोद दगडते, विनोद लवंगे आदी शिवसैनिक उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.